हॅलो हॅलो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की, भारत माता की. हॅलो.
हो, हात वर करा आमदार साहेब, हात हात.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारत माता की. वंदे. पनवेल महापालिकेच्या महापौर पदावरती आता थोड्याच वेळापूर्वी झालेल्या पनवेल महापालिकेच्या दुसऱ्या बॉडीमधल्या पहिल्या महासभेमध्ये महापौरपदी नितीन जयराम पाटील आणि त्याचबरोबरीने उपमहापौरपदी प्रमिला रघुनाथ पाटील यांची बिनविरोध निवड झाली. त्यांचा मनापासून या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी महापौर, उपमहापौर आणि त्याचबरोबर सर्व आपले नगरसेवक, आपले नेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय आमदार महेश बालदीजी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी कोळीजी, परेश ठाकूरजी, प्रीतम म्हात्रेजी, उपस्थित असणारे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआयचे सर्व नेते, उपस्थित सर्व सहकारी, सर्व उपस्थित भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पंधरा जानेवारीला जो अभूतपूर्व असा कौल या पनवेल महापालिकेच्या मतदारांनी आपल्याला दिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं त्या मतदारांसाठी सातत्यानं काम करत राहण्याची शपथ घेण्यासाठी आज महापौर आणि उपमहापौर या ठिकाणी आले. त्यांचं मनापासून या ठिकाणी आपण सगळेजण स्वागत करूया. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आहे, कारण कालच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे सुद्धा या ठिकाणी निकाल घोषित झाले आणि त्यामध्ये सुद्धा या पनवेल तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे भाजप महायुतीचे आठ सदस्य निवडून आले आणि पंचायत समितीमध्ये भाजप महायुतीचे पंधरा सदस्य निवडून आले. त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करूया. या सर्व विजयाच्या पाठीमागं जसा मतदार सगळ्यात महत्वाचा, तसा भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता, पदाधिकारी हा सुद्धा तितकाच महत्वाचा. अनेक लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादातून महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये आपल्याला हे यश मिळालेलं आहे. पक्षाचे नेते मग माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आपले आत्ताच ज्यांनी पदभार स्वीकारला राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीनजी आणि त्याचबरोबरीनं महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे आपल्या सर्वांचे पालक, आपल्या सर्वांचे आपल्या ठामपणानं पाठीशी उभे राहणारे माननीय रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष यांचं आणि त्याचबरोबरनं सर्व नेते मंडळींचं देखील मी या निमित्तानं मनपूर्वक आभार मानतो. मी या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, पनवेल महापालिकेचे निवडणूक प्रमुख म्हणून ज्यांनी या आपल्या सर्वांना सातत्यानं प्रेरित केलं, मार्गदर्शन केलं ते आमदार महेश बालदी साहेब, जिल्हाध्यक्ष अविनाशजी, उपस्थित असणारे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्ष नेते प्रीतम म्हात्रे आणि सर्व भाजपचे नेते पदाधिकारी या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी इथे एकत्रित झालोय. इथून आपण पक्ष कार्यालयापर्यंत आपण जाणार आहोत आणि तिथून कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ हॉल इथे जाणार आहोत. तिथे या सर्वांचे फोटो आपण काढणार आहोत. हा, इथून माफ करा, इथून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जाणार आहोत आणि तिथून आपण भाजप कार्यालयापर्यंत जाणार आहोत आणि मग तिथून माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना भेटायला महापौर, उपमहापौर आणि त्याचबरोबर नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य, नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य हे जाणार आहेत. ज्यांना ज्यांना सोबत यायचं आहे त्या सगळ्यांचं स्वागत आहे. उपस्थित सर्व पत्रकार, सर्व नागरिक, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन, सर्व प्रशासनातल्या सगळे अधिकारी, कर्मचारी, ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीचं काम योग्य पद्धतीनं केलं त्या सर्वांचंच या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं आभार मानावं अशी नवनिर्वाचित महापौर सन्माननीय नितीनभाई यांना विनंती करतो.
आज या इथे पनवेल महानगरपालिकेच्या दुसऱ्या टर्ममध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा महापौर आणि उपमहापौर हा या महानगरपालिकेचे शिल्पकार आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पदा पदभार स्वीकारलेला आहे आणि या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या इथे आम्हा सर्वांचे नेते लोकनेते माननीय रामशेठ ठाकूर साहेब, या इथे आदरणीय जयंत म्हात्रे साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, आमचे निवडणूक प्रमुख पनवेल विधानसभेचे माननीय आमदार महेशजी बालदी साहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, आदरणीय या इथे अरुण शेठ आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक अरुण शेठ भगत साहेब, सभागृह नेते आमचे परेशजी ठाकूर साहेब, विरोधी पक्ष नेते प्रीतमजी म्हात्रे साहेब, या इथे उपस्थित उपमहापौर प्रमिलाताई पाटील आणि या इथे सर्व सभागृहातले सर्व सहकारी नगरसेवक, नव्याने निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि उपस्थित सर्व आपण बंधू भगिनी, या सर्व भारतीय जनता पार्टीचा म्हणजे जो एकतीस डिसेंबर पासून सुरुवात झालेला विजयी प्रवास हा काल अतिशय उंच शिखरावर पोहोचला, त्याबद्दल मी तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. असंच आपण काम करून या इथे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षनेते पूर्ण नेस्तनाबूत केल्याबद्दल त्याबद्दल पूर्ण तुमचं आभार मानून आजच्या आनंदामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आजचा हा इथला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करायचा आहे आणि तिथून आपण पक्ष कार्यालयापर्यंत यायचं आहे आणि तिथून आपली ही जी सभा आहे ही मार्केट यार्ड येथे विसर्जित होईल. धन्यवाद.
भारत माता की वंदे.